रामकृष्ण हरिमाऊली. आजच्या कथेचं नाव आहे कर्मयोग. हिंदू धर्माचे खरे सौंदर्य म्हणजेच त्यांचे कर्म संयम आहेत. म्हणजे तुम्ही माणूस असो, संत असो किंवा देव असो, तुमची पारख ही तुमच्या कार्यावरूनच केली जाते. जवळपास सर्व कौरव मृत्यू पश्चात स्वर्गात गेले, परंतु पांडवापैकी फक्त युधिष्ठिर स्वर्गात गेला, कारण बाकीच्यांनी युद्धात चुकीच्या मार्गाचा अवलंब केला होता. गांधारीने श्रीकृष्णाला शाप दिला होता, त्यामुळे संपूर्ण यादव समुदाय फार विचित्र पद्धतीने मारला गेला. नदीजवळ फिरायला गेलेले असताना त्यांच्यात भांडण झाली. भांडणाची परिणती लढाईत झाली आणि संपूर्ण परिवाराने एकमेकांना मारून टाकले. कृष्ण केवळ बघत उभा राहू शकला. जेव्हा शंकराने गणपतीचे शिर छाटले तेव्हा ते त्यांना परत जोडता आले नाही. त्या प्रसंगी त्यांनी तेच केले जे कर्माच्या दृष्टीने योग्य होते. कामदेवाची पत्नी रती हिने पार्वतीला शाप दिला होता की तिच्या पोटी कधीही मूल जन्माला येणार नाही. त्यामुळे गणपती, कार्तिकेय आणि अशोक सुंदरी यांचा जन्म वेगळ्या माध्यमातून झाला आहे. चंद्राला प्रजापतीने शाप दिला होता की त्याला क्षयरोग होईल, त्यामुळे चंद्र वाढत आणि घटत राहतो. एकदा विष्णुदेव पती पत्नीच्या विरहाला कारणीभूत ठरले. त्यांना शाप मिळाला आणि पुढील जन्मात रामाच्या रूपात त्यांना देखील आपल्या पत्नीचा विरह सहन करावा लागला. अजून अनेक अशी उदाहरणे आहेत जिथे देवांनी मनुष्यासारखे शापे भोगले आहेत. हिंदू धर्मासारखा संयम अन्य कोणत्याही धर्मात आढळत नाही. रामकृष्ण हरी.